बातमी बीडमधून. अखिल काझी हा Panan Mantri Jaykumar Rawal यांचा पीए असून तो सेंटर सुरू करण्यासाठी चार लाख मागतो असा गंभीर आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर सभागृहात वडेट्टीवारांनी शेतकऱ्यांचा रिजेक्ट केलेला सोयाबीन आणत सरकारवर हल्लाबोल केलाय. सेंटरवर माल सिलेक्ट केला तो गोडाऊनमध्ये मात्र तो रिजेक्ट केला जातो. पणन मंत्र्यांच्या पीए कडून यासाठी चार लाखांची मागणी केली जाते, त्यानंतरच सेंटर मंजूर केलं जातं असा आरोप विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
काय झालंय, तुमच्या सेंटरवर हा माल जातो ना, तो सेंटरवाला खरेदी करतो, पण गोडाऊनमध्ये ज्यावेळेस हा माल जातो ना तो रिजेक्ट करतो. त्यामुळे हे सर्व सेंटरवाले हा सगळा माल आता घेत नाही सेंटरमध्ये, खरीद सुरू बंद झाली आहे.
ते काढायला सांगा. ठीक आहे, घ्यायला सांगा ताब्यात.
साडेपाचशे की काहीतरी तुम्ही सेंटर सांगितलं ना मंत्री महोदय, तुम्हाला एक सांगू, मी त्याच्या पुढे बोलत नाही.
माल ताब्यात घ्या.
त्या माणसाचं नाव आहे अखिल, बीड येथील खाजगी माणूस आहे अखिल. हा माणूस प्रत्येक सेंटर मंजूर करायसाठी चार लाख रुपये घेतो, चार लाख रुपये.
शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री महोदय हे शेतकऱ्यांच्या हितासाठी संवेदनशील आहेत आणि म्हणून त्यांनी हा निर्णय घेतलाय. या केंद्राच्या योजनेमध्ये तेवीस तेवीस क्विंटल हेक्टरचा जो नियम आहे तो महाराष्ट्रातला सर्वात हायेस्ट जो आहे तो पूर्ण राज्याला सरसकट लागू करायचा आणि त्या माध्यमातून ती खरेदी आजपासून करायचा अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे.
ठीक ठीक आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.